मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप सॉरी इयत्ता तिसरी चौथी एम टी एस बी टी एस गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, my vision my vision Navodaya admission राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेला पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती तुम्ही मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही आपल्याला संख्या अंकात संख्यांचे अक्षरी लेखन हा घटक आहे. आपण आतापर्यंत आपण एक ते दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व अक्षरी लेखन हे शिकलो आहोत मागील तासामध्ये, बरोबर आहे. एक ते दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन, अक्षरे अक्षरामध्ये लेखन त्याचं शिकलेलो आहोत. आता आज आपल्याला काय करायचे, आपण टप्प्याटप्प्याने शिकलो. सुरुवातीला दोन अंकी संख्यांच्या अक्षरामध्ये लेखन, एक अंकी सॉरी एक अंकी, त्यानंतर दोन अंकी, त्यानंतर तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी, नऊ अंकी, दहा अंकापर्यंत पाहिलं. आता आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी आता आपल्याला या ठिकाणी एक ते दहा अंकापर्यंतच्या एक ते दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे अक्षरी लेखन करायचंय. कोणतीही संख्या असेल ती, बरोबर आहे, तर तुम्हाला त्या उत्तर देण्यासाठी तयार राहा. पहिला प्रश्न असेल, काय आहे पहिला प्रश्न? चार पाच सहा सात आठ ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची. ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची आहे किंवा या संख्येचं आपल्याला अक्षरी लेखन करायचं आहे. तर पहा का आहे संख्या, आपण काय किती अंकी आहे? एक दोन तीन चार पाच अंकी आहे. मग आपण काय करतो, सुरुवातीला तीनचा एक गट पाडतो. गट पाडायचं म्हणजे आता कॉमा द्या, तीन अंक झाले कॉमा द्या, त्याच्यानंतर दोन अंकाचा दोन अंक झाल्यावर कॉमा द्या. इथं आता दोनच राहिलेत, म्हणजे पहिला गट एकक दशक शतकचा असेल आणि हा गट कशाचा असेल, हजाराचा असेल. मग हा हजाराचा गट आहे तर मग हजाराच्या गटात काय आलं, पंचेचाळीस. मग पंचे पंचेचाळीस हजार किती शतक आहे, सहा शतक. सहा शतक म्हणजे काय होईल, सहाशे. सातावर आठ अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर हे उत्तर येईल याचं. उत्तर काय असेल, पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी कुणाकुणाचा आलं, चिमनकर, लावण्या, नरखेडकर, चला हे वैभवी, वृषाली, सई, मेदगे, पाटील, मीरा, गरड, वगारे, वाडकर. चला आलं. त्यानंतर प्रश्न दुसरा. चला ही संख्या आपल्याला काय आहे, पाच शून्य सहा शून्य शून्य दोन ही संख्या आपल्याला काय करायची आहे, या संख्येचं आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचंय. लेखन करायचे म्हणजे सर्वप्रथम ती संख्येचं वाचन करा. वाचन करताना आपण काय करावं लागतं की त्या ठिकाणी आपल्याला तीन अंक सोडायचे, त्याची तीन अंक सुरुवातीला तीन, एक दोन तीन, तीन अंक सोडा, कॉमा द्या, त्यानंतर दोन दोनचे गट करा. मग तीन अंक सोडून जो गट होईल तो हजाराचा असतो आणि त्याच्यानंतर लाखाचा असतो. आता ते तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, असं लिहित बसायला आपल्याला वेळ नसतो, बरोबर आहे. चला कोण देते उत्तर, चिमनकर, व्हेरी गुड.
श्रेया नरखेडकर, मोरे. चला विद्यार्थी मित्रांनो, श्रेया नरखेडकर ही इयत्ता तिसरी पासून आता चौथीला जात आहे ती. तर ती इयत्ता तिसरीमध्ये असताना I am winner या राज्यस्तरीय परीक्षेमध्ये ती इयत्ता तिसरीच्या वर्गातून राज्यामध्ये सातवी आलेली आहे. काल तिचा भव्य असा सत्कार झाला. सत्काराचा फोटो मी माझ्या स्टेटसला ठेवलेले आहेत, पहा काल. तर आजच्या तासिकेतर्फे तिचं खूप खूप अभिनंदन. पुढील परीक्षेमध्ये असंच यश संपादन करो. Math Marathi channel, Yash Parge channel, मी धनराज परगे व माय विजन परिवाराकडून, माझ्या परिवाराकडून तिला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या आयुष्यामध्ये जे काही परीक्षा असतील त्या परीक्षेमध्ये तिचा उच्चांक वाढत जावो अशी. आता सातवी आलेली आहे तर आणखी थोडंसं जास्त अभ्यास करून ती आणखी पहिला क्रमांक येवो तिचा, ह्या तिला आजच्या तासिकेतून आपण सर्वजण मिळून शुभेच्छा देऊ. आणि तुम्ही पण तिचं पाहून तुम्ही पण चांगला अभ्यास करा आणि येणाऱ्या जे काही परीक्षा आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, त्या परीक्षेमध्ये तुम्ही पण खूप मोठं यश असं संपादन करा. चला आता ही संख्या वाचन करू. ह्याचे गट जर बनवले तर काय होतं? तीनचा एक गट बनवला, त्याच्यानंतर दोनचा गट बनवला हजाराचा, त्याच्यानंतर लाखाचा. किती लाख? पाच लाख किंवा पाच लक्ष. किती हजार? सहा हजार. सहाशे दोन म्हणल्यावर सहा इथं पाहिजे, इथं हजार स्थानी आहे सहा, शतक स्थानी सहा नाही. पाच लाख सहा हजार दोन हे उत्तर येईल. आलं? Joshi, Jate, Bhadge, Chimankar, Vaibhavi recipes, Shreya Narkhedkar, thank you sir. चला thank you, धन्यवाद, तुमचं अभिनंदन. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तीन. चला काही संख्या पहा, नऊ दोन तीन चार शून्य सहा सात या संख्येचं आपल्याला वाचन करायचे आणि त्याचं अक्षरात लेखन करायचे. किती अंकी आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात अंकी संख्या आहे ही. सर्वप्रथम काय करायचं, इकडे लक्ष द्या. तीनचा एक गट बनवायचा पहिला, त्याच्यानंतर दोन दोनचे गट बनवायचे आणि मग ते पहिला जो तीनचा गट आहे तो एकक दशक शतकचा आहे, त्याच्यानंतर हजाराचा आहे आणि त्याच्यानंतर लाखाचा आहे. चला वानखेडे, कॉंग्रॅच्युलेशन श्रेया.
पा चला उत्तर कोण देतंय? रेणुका लोखंडे ब्याण्णव कोटी येत नाही बाळा, संख्या नीट वाच. वैभवी ब्याण्णव लाख चौतीस हजार सदुसष्ट. लोखंडे ब्याण्णव कोटी, बोंडगे ब्याण्णव लाख चौतीस हजार सदुसष्ट, कस्तुरे ब्याण्णव लाख चौतीस हजार सदुसष्ट, गरड ब्याण्णव लाख ब्याण्णव लक्ष, जटे, कटके, चिमनकर. पा आता या ठिकाणी आपण हे एकक दशक शतकचे तीन अंक सोडले, त्याच्यानंतर दोन अंका दोन अंकाचा एक गट बनवला हजाराचा, त्याच्यानंतर लाखाचा गट, लाखाच्या गटात काय ब्याण्णव. मग या ठिकाणी आपल्याला काय होईल? ब्याण्णव लक्ष किंवा ब्याण्णव लाख किती हजार? चौतीस हजार. हे चौतीस हजार किती होईल? सदुसष्ट, सदुसष्ट, ब्याण्णव लाख चौतीस हजार सदुसष्ट हे उत्तर येईल. शेळके, गांगुर्डे, वगारे, नरखेडकर, पा मीरा पाटील मॅसेज टाकून काय डिलीट करता? उत्तर योग्य टाकत चला. जगताप सॉरी सई गडाख, स्वराज देशमुख, सावंत, वाघ चौरे. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. प्रश्न क्रमांक चार. उद्याच्या तासिकेमध्ये आपल्याला यावरती परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे पाहायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार. चला, ही संख्या आहे त्रेपन्न नव्वद शेहेचाळीस आठ शून्य दोन. या संख्येचं आपल्याला काय करायचे? अक्षरामध्ये लेखन करायचे. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ अंकी संख्या आहे. किती अंकी संख्या आहे? नऊ अंकी संख्या आहे. तर या संख्येचं आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. काय येईल? पहिला गट असेल एकक दशक शतकचा तीन अंकाचा, त्याच्यानंतर दोन दोन अंकाचे गट असतील, त्याच्यानंतरचे गट कसे असतील? दोन दोन अंकाचे असतील. मग पहिला गट एकक दशक शतकचा झाल्याच्या नंतर हा हजाराचा गट असेल, हा लाखाचा असेल आणि हा कशाचा असेल? कोटीचा असेल. हा कशा कशाचा असेल? कोटीचा असेल. चला चिमनकर त्रेपन्न कोटी नव्वद लाख शेहेचाळीस हजार आठशे दोन. वानखेडे मागच्या प्रश्नाचं उत्तर दिलास का आता? वाघचौरे त्रेपन्न कोटी नव्वद लाख शेहेचाळीस हजार.
आठशे दोन. तर पहा मग इथं कोटीच्या घरामध्ये काय, कोटीच्या गटात काय, त्रेपन्न, त्रेपन्न कोटी नव्वद लाख शेहेचाळीस हजार, किती हजार, शेहेचाळीस हजार, शेहेचाळीस हजार आठशे दोन, शेहेचाळीस हजार आठशे दोन. आलं का लक्षात? चला त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची. चला जास्तीत जास्त उत्तर येणं अपेक्षित आहे. दिशा यम, जटे, कस्तुरे, चाटे, गांगुर्डे, भोळे, श्रेया नरखेडकर, गौतम वाडकर, मोरे, कस्तुरे. पहा सोपा प्रश्न आहे एकदम. चला कस्तुरे, वानखेडे, नरखेडकर, देशमुख, गांगुर्डे, देवकर, सावंत, चिमनकर. का आहे पहा, हे एकक, दशक, शतक, हजार. किती हजार दादा? नऊ हजार. किती शतक? हे शतक आहे. किती शतक? दोन शतक, दोनशे. किती शतक? दोन शतक, दोनशे. त्याच्यानंतर चार एक एक्केचाळीस, एक्केचाळीस, नऊ हजार दोनशे एक्केचाळीस. आलं लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, पाच शून्य शून्य दोन तीन ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायचं आहे. पाच शून्य शून्य दोन तीन ही संख्या आपल्याला काय करायचंय, अक्षरामध्ये या संख्येचं आपल्याला लेखन करायचंय.
नवनाथ जगताप, येडके, वगारे, सोनगिरे, कस्तुरे, जोशी, मयंक सूर्यवंशी, फाटे, सई गडाख, सोनगिरे, वडसकर, जोशी पन्नास हजार तेवीस. छान, व्हेरी गुड. सावंत, वाडकर, वैभवी पन फिफ्टी थाउजंड ट्वेंटी थ्री. छान. सई पन्नास हजार तेवीस. लावण्या, चला लावण्या कस्तुरे आणि चिमनकर एकाच गावचे आहात का तुम्ही दोघी? का दोघ जण? काय चिमनकर मुलगा आहे का मुलगी माझ्या लक्षात नाही. एकाच गावचे आहात का? पा संख्या काय, वाचन करा उजवीकडून. एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार. हे दस हजार. किती हजार झाले मग हे? पन्नास हजार. किती शतक? शून्य शतक तेवीस. काय झालं या संख्येचं वाचन? पन्नास हजार तेवीस. आणि हे लेखन लिहिलं आपण. वरद भोळेचे नाव घेत नाही. चला वरद भोळेचे नाव घेऊ. आता तुम्ही तिथं भोळे टाकलं होतं, वरद आत्ता टाकलंय. सुजाता तुमच्या आईचं नाव असू शकते म्हणून मी घेतलं नव्हतं. चला नावासाठी अट्टहास करू नका. झेड पी पी एस गुंजबू नाव टाकत चला. असं नाव टाकत नाही, पुन्हा म्हणता माझं नाव घेतलं नाही. चला अभिमन्यू भोळेचं नाव घेतलं जाईल कधी? उत्तर दिल्याच्या नंतर. उत्तर द्यायचंच नाही, माझं नाव घेत नाही. हम्म चला चिमनकर आणि कस्तुरे, तुम्हाला मी काय विचारलं होतं? दोघांचं गाव एकच आहे का? पुढचा प्रश्न, ही संख्या आपल्याला, चला ओम चिमनकर, गाव एकच आहे का? कस्तुरे, लावण्या कस्तुरे सर. ओम, मी वाढवणार रामनाथला राहतो. चला हा, तुमच्या मॅडमनी फोन केला होता म्हणून विचारलं. लावण्या कस्तुरे, ओम चिमनकर, आणखी कोणतरी आहेत एक दोन विद्यार्थी तुमचे. तर पहा ही संख्या आपल्याला काय करायचे, अक्षरामध्ये लिहायची आहे. त्याचे गट करा म्हणजे सोपं जातं. तीनचा गट केला, त्याच्यानंतर दोनचा गट केला, हे काय आला हजाराचा गट आला आणि हे लाखाचा गट आला. किती लाख झालं हो? दोन लाख. लाखाच्या गटात काय दोन आहे, हजाराच्या गटात काय नाईन्टी थ्री, त्र्याण्णव.
त्र्याण्णव हजार आठशे सत्तेचाळीस. दोन लाख त्र्याण्णव हजार आठशे सत्तेचाळीस. आलं का लक्षात? दोन लाख त्र्याण्णव हजार आठशे सत्तेचाळीस हे उत्तर येईल याचं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. त्रेपन्न हजार नाही सई, काय मी काय संख्या लिहिली आहे, तू काय वा लिहिले, कसं होऊ लागलं वरच्यावर? नाईन्टी थ्री थाउजंड आहे इथं, त्याला त्र्याण्णव हजार म्हणते. तर तू त्रेपन्न हजार लिहिली. लक्षपूर्वक इकडे लक्ष देत चला, घाई करू नका. काय घाई आहे एवढी? कुठे जायचे आपल्याला गावाला? दिल्लीला जायचे का चार जूनला निकाल बघायला लोकसभेचा? काही विमान हेलिकॉप्टर येणार आहे का तुम्हाला? येत असलं तर मला बी घेऊन चला. एवढी घाई करून कुठं जाता? चला, अति घाई संकटात नाही. घाई केल्याच्या नंतर कुठं जातं माणूस? संकटात. लक्षपूर्वक पाहत चला. चला पुढचा प्रश्न, पाच आठ चार सहा शून्य शून्य दोन ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचे. तिचं अगोदर वाचन करू आणि मग अक्षरामध्ये लेखन करू. पहा इकडं काय येईल याचं उत्तर. तीनचा एक गट बनवला, त्याच्यानंतर दोन दोनचे दोन गट झाले. पहिला गट कशाचा असतो? तीनच्या गटांना गटाच्या नंतरचा पहिला गट कशाचा असतो? हा हजाराचा असतो. आणि हा कशाचा असतो? लाखाचा असतो. वानखेडे पी डी श्रावणी मुंगुसवाडे. मग मुंगुसवाडे तुला लय हुशार समजू लागलो तुम्ही, लय हुशार लेकरू आहे आणि तू तर इथं घाण करून ठेवली सगळं. एकतर उत्तर देणं नाही काय नाही, इमोजी टाकली ती इमोजी डिलीट कर, नाही तर तुला मी रिमूव्ह करेन या चॅनलवरून, चॅनलच दिसणार नाही काही केलं तर तुम्हाला. चला, शुभ सकाळ सर, मुलांना मामाच्या गावाला जायचं आहे उन्हाळी सुट्ट्या. चला मामाच्या गावाला आता सुट्ट्या संपत येईल. मामाच्या गावाला जरी जायचं असेल तरी जिथं मोबाईल तिथं क्लास. आपण कुठल्याही जरी गावाला गेलो फक्त मोबाईल सोबत असेल तर क्लास. आपला क्लास कसा आहे? जिथं मोबाईल तिथं क्लास. मामाच्या गावाला गेलो तर मामाचा मोबाईल घ्यायचा. तुम्हाला मी सांगितलं तिथं काय करायचं, यूट्यूबवरती जायचं, मॅथ मराठी चॅनल सर्च करायचं, तिथं लाईव्हमध्ये जायचं, लाईव्ह क्लास चालू करायचा. त्यानंतर यश परगे चॅनलवर जायचं, तिथं काही लाईव्ह आहे का बघायचं. जर तुम्ही मामाच्या मोबाईलमध्ये एकदा जर ते तुम्ही तिथं क्लास पाहिला, सबस्क्राईब करून त्या बेल आयकॉनला टच करून ऑलला जर क्लिक केला मी इकडं नोटी मी जर इकडं लिंक त्याची तयार केली की बाबा आता लिंक तयार केली संध्याकाळची, संध्याकाळी सात वाजता तास आहे, लिंक तयार करून ठेवली की लगेच तुम्हाला तिथे मेसेज येते. चला ताई, मी तुम्हाला ओळखलं नाही कारण की तुमची जी I D आहे ती श्री स्वामी समर्थ या नावानं आहे, त्याच्यामुळं मी ओळखलं नाही. सर तुम्ही मला ओळखलं नाही कारण श्वेता कदम I डीने श्वेता कदमने I D बदलली आहे. यूट्यूबची खूप दिवसांनी लाईव्ह सहज मला दिसला म्हणून कमेंट केला. चला धन्यवाद ताई. विद्यार्थी मित्रांनो, ह्या आहेत श्वेता कदम नावाची विद्यार्थिनी आपल्या पहिल्या बॅचला दोन हजार एकवीसच्या कोरोना काळातली जी बॅच होती त्या बॅचची विद्यार्थिनी आहे. खूप गुणवान विद्यार्थिनी. ती सध्या हिंगोली जिल्ह्यातील नवोदय विद्यालयामध्ये इयत्ता नववीला गेली, आठवी पास होऊन नववीला गेलेली आहे ती. तर त्यांची तिची मम्मी ताई आपल्याला सतत आपल्या लाईव्ह तासिकेला अधूनमधून उपस्थित राहतात, आपल्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करतात आणि परीक्षेच्या वेळेस तर हमखास लाईव्ह तासिकेला भेट देतात आणि सर्व विद्यार्थ्यांना आपले आशीर्वाद देतात. त्यांच्या आशीर्वादानं किंवा सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या लाईव्ह क्लासमधील दरवर्षी शंभर ते दीडशे विद्यार्थी नवोदय दीडशे ते सॉरी दीडशे ते दोनशे विद्यार्थी नवोदय प्रवेशपात्र होतात ऑल महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रभरातून. विद्यार्थी मित्रांनो, सांगायला आनंद वाटेल की महाराष्ट्रातल्या तुम्हा तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात त्या जिल्ह्यात तुमचा नवोदयला नंबर लागला तर तिथं फक्त जर तुमच्या पुढच्या वर्गातल्या, आता तुम्ही ज्यावेळेस जाल तिथं त्याच्या पुढच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना धनराज परगे सरला ओळखता का, माय विजनला ओळखता का एवढं जरी म्हणलं तर तुम्हाला तिथं बरेचसे तुम्हाला ओळखीचे मुलं मिळतील, मुलं मुली. चला सर, श्वेताने एन डबल एम एस परीक्षा पास केली, वा अभिनंदन. चला ब्लर दिसत आहे, लाईट गेलेली आहे, मोबाईलच्या नेटवरती आहे त्याच्यामुळं ब्लर दिसतंय. तर पहा ही संख्या काय झाली, अठ्ठावन्न लाख किंवा अठ्ठावन्न लक्ष, अठ्ठावन्न लक्ष सेहेचाळीस सेहेचाळीस हजार दोन, सेहेचाळीस हजार दोन. सर तुमच्या ओळखीची आहे. चला शिंदे, काय ना का कोण, मला काय ओळख लागली नाही, फोन करा मला नंतर.
पहा, पुढचा प्रश्न घेऊ आपण. मी तुम्हाला काही प्रश्न देणार आहे, ते प्रश्न उद्याच्या लाईट गेलेली आहे, ब्लर दिसतंय, उद्याच्या तासिकेमध्ये सोडून घेऊ. आणि लागलीच साडेआठ वाजता इंग्रजीची तासिका आहे, ती पण तासिका करत चला. पहा, पुढचा प्रश्न काय आहे तुम्हाला होमवर्कसाठी मी होमवर्क डब्ल्यू एच डब्ल्यू होमवर्कसाठी काही प्रश्न देत आहे. काय पहा, नऊ आठ सात सहा पाच. दुसरा प्रश्न आहे तीन चार शून्य शून्य दोन एक. तिसरा प्रश्न आहे तीन सात आठ शून्य दोन शून्य शून्य. चौथा प्रश्न आहे अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अडोतीस एकवीस. पाचवा प्रश्न आहे चार तीन दोन पाच चार शून्य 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 तीन. हे उद्याच्याला मी सकाळच्या तासिकेत घेईन मी. त्यानंतर नऊ आठ सात एक दोन तीन शून्य शून्य चार पाच. सातवा प्रश्न आहे चार शून्य शून्य तीन शून्य शून्य दोन चार. चला मुलांनो, सर खूप छान शिकवतात, लक्ष देऊन क्लास करत राहा, चांगल्या प्रकारे अभ्यास करत राहा आणि सरांच्या व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद ताई. श्वेता आता नवोदयमध्ये नववीला गेली. चला या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. लागलीच इंग्रजीची तासिका आहे, लिंक दिलेली आहे, त्या लिंकला टच करून इंग्रजीची तासिका सर्वांनी करा.